नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. वंचित आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यावेळी वेगळा धक्का देण्याच्या विचारात आहेत. म्हणजे त्यांचं ठरलं आहे, प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा वेगळी वाट पकडणार आहेत. गेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत त्यांचं बोलणं सुरू होतं, पण ते भट्टी जमली नाही, फिसकटलं ते. पण यावेळी प्रकाश आंबेडकर काहीतरी वेगळं करतायत, वेगळा धमाका आहे, वेगळी वाट पकडणार आहेत आंबेडकर. काही समविचारी संघटनांना सोबत घेऊन प्रकाश आंबेडकर नवी आघाडी उघडतायत, समविचारी संघटनांना सोबत घेऊन. म्हणजे या संदर्भात या संदर्भात चर्चा चर्चा सुद्धा झाली असं आंबेडकरांनी मीडियाला सांगितलं. काही पक्षांसोबत चर्चा झाली असं आंबेडकर म्हणाले, पण आत्ताच मी त्यांचं नाव सांगणार नाही असंही आंबेडकरांनी सांगितलं. पण त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जे जातील त्यांच्यासोबत आम्ही जाणार नाही. त्यांनी स्पष्ट केलं की आम्ही मनोज जरांगे सोबत जाणार नाही. म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर सध्या मराठवाड्यात जोरात आहे. ज्या ज्या भागात मराठे चांगल्या संख्येने आहेत तिथे त्याचा परिणाम जाणवणार आहे. पण आंबेडकरांनी पहिल्यांदा भूमिका घेतली की आम्ही जरांगे पाटलांसोबत जाणार नाही. जरांगे पाटील आणि प्रकाश आणि देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजप यांचा छत्तीसचा आकडा आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील दररोज देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत असतात. म्हणजे त्या यादीत आता प्रकाश आंबेडकरही जात आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केलं की आम्ही जरांगे पाटलासोबत जाणार नाही.
त्याची कारणं त्यांनी दिलेली नाहीत. बहुतेक जरांगेसोबत त्यांना अनुभव चांगला आला ना नसेल, परंतु म्हणजे महायुतीची जी लाईन आहे, म्हणजे भाजपची जी लाईन आहे, भाजप भाजप जरांगे पाटला भाजपच्या विरोधात जरांगे जरांगे पाटलांची गँग आहे, मराठा फॅक्टर. आंबेडकरांनी सुद्धा तीच लाईन पकडली आहे असं दिसतंय. त्यामुळे या यावेळी विधानसभा निवडणुकीतली चुरस वाढणार आहे. तर दोन आघाड्या आहेत, एक महायुती महाआघाडी, नंतर एक राज ठाकरेंची राज ठाकरेंचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि बंडखोर ज्यांना तिकीट मिळणार नाही ते बंडखोऱ्या करतील. अपक्षांची यावेळेला मोठी गर्दी असेल. आणि आता प्रकाश आंबेडकरांनी वेगळी एंट्री घेतली आहे. त्यामुळे यावेळी विधानसभा निवडणुकीतली चुरस, कोण कोणाची मत मतं किती खातात त्याच्यावर सगळ्या निवडणुकीचा गेम आहे. मराठा मराठा फॅक्टर जोरात आहे असं म्हटलं जाते, पण जर मराठ्यांची मतं मोठ्या प्रमाणावर विभागली गेली आणि ती विभागली जाणार आहेत तर त्याचा फायदा महायुतीलाच होणार आहे. कारण महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तेवढा एक एकोपा एकसंघता नाही आहे. जरांगे पाटील स्वतःच्या ताकदीवर, समाज त्यांच्यासोबत आहे असं आजचं चित्र आहे, परंतु राजकारण भल्या भल्यांना शत्रू बनवते ते आता दिसतंय आपल्याला. एक बार्शीचे अपक्ष आमदार जरांगे पाटलांच्या विरोधात मैदानात उतरले आहेत. ही सुरू सुरुवात आहे. निवडणूक जशी जवळ येईल तसं खरे म्हणजे खरं चित्र समोर येईल.
जेव्हा जरांगे तेव्हा जेव्हा जरांगे कुठे असतात, देवेंद्र कुठे असतील आणि शरद पवार कुठे असतील, हे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला कळेल. तोपर्यंत विधानसभेत पळवापळवी, फोडाफोडी, रणकंदन सुरू असेल. गेल्या पन्नास वर्षात झाली नाही एवढी चुरशीची निवडणूक यावेळी होत होणार आहे. हे एवढं तुम्ही लिहून ठेवा. आणि निकालही सुद्धा धक्कादायक राहणार आहे. हे जे सर्व्हे वगैरे येत आहेत ते सर्वेंनाही धक्का देणारे सर्व्हे निकाल येणार आहेत. त्याची मानसिक तयारी ठेव आपण ठेवायची आहे. तुम्हाला काय वाटते? नमस्कार.